अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर मतदारसंघाचे भाजप आमदार हरीश पिंपळे यांनी बार्शीटाकळी पोलीस ठाण्याचे ठाणेदार यांनी शिवीगाळ केल्याचा गंभीर आरोप केला आहे. त्यांनी याबाबत तक्रारीची एक ऑडिओ क्लिप विधानसभा अध्यक्ष Rahul Narwekar यांच्यासह राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनाही पाठवली आहे. त्यामुळे या घटनेने राजकीयच नव्हे तर पोलीस विभागातही खळबळ उडवली आहे. सत्ताधारी पक्षाच्या आमदाराला शिवीगाळ होत असल्याने याबाबत आमदारांनी थेट हक्कभंग आणणार असल्याचे म्हटले आहे. कार्यकर्ता हरीश वाघ यांना ठाणेदाराने शिवीगाळ केल्याचा ऑडिओ व्हायरल झाला असून कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या वाहनाची माहिती पोलिसांना दिल्यानंतर परस्पर पैसे घेत गुरांचं वाहन सोडून देण्यात आलं असल्याचे भाजप आमदार पिंपळे यांनी म्हटलं आहे. याबाबत आमदार यांनी ठाणेदार यांना विचारणा केल्यानंतर ठाणेदाराने कार्यकर्त्यासह आमदार हरीश पिंपळे यांना फोनवर शिवीगाळ केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. यानंतर शिवीगाळ करणाऱ्या ठाणेदारावर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी अशी कळकळीची विनंतीही आमदार हरीश पिंपळे यांनी त्यांच्या एका ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून रात्री केली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हरीश पिंपळे यांच्या तक्रारीनंतर संबंधित पोलिसाची वैद्यकीय चाचणी करण्यात आली, तर पोलिसावर हक्कभंग आणणार असल्याच्या तयारीत हरीश पिंपळे आहेत.
आमदार हरीश मारुतीअप्पा पिंपळे, मूर्तिजापूर मतदारसंघ बत्तीस. माझ्या मतदारसंघात अडीच तालुके आहे, मूर्तिजापूर, बार्शीटाकळी आणि अकोला तालुक्यातले दोन जिल्हा परिषद सरकार. तर बार्शी टाकळीला रात्री अकरा वाजता अकोला बार्शीटाकळी पिंजर रस्त्यावर एक संशयास्पद ट्रक चालू होता, एम एच एकोणीस एकोणवीस पंचावन्न तेहतीस. तर तो ट्रकमध्ये खटखट आवाज येऊन राहिला. तर त्या ट्रकच्या मागं माझा कार्यकर्ता हरीश वाघ पिंपळखुटा हा होता. त्यांनी मला फोन केला की भाऊ, हा ट्रक आहे ना खडगपुरा तिकडून टाकला नॅशनल हायवेनं न नेता, तर या ट्रकमध्ये ढोरं असल्याचा संशय आहे. मग मी ठाणेदाराला फोन केला. ठाणेदार बार्शीटाकळी टुनकुनवार जे नशेत धूत होते, त्यांनी मला विचारलं तुम्हाला कोणी फोन केला? मी सांगितलं हरीश वाघ. ते हरीश वाघले शिव्या देऊन दिल्या. मग हरीश वाघनं मला परत फोन केला, भाऊ हा शिव्या देऊन आला. मग मी त्याला फोन लावला, त्यांनी मलाही शिव्या देऊन दिल्या घाणेरड्या. तर असे ठाणेदार जर ठाण्यात असतील आणि कर्तव्य न करता एक लोकप्रतिनिधी शिव्या देतील, एक सुदान नागरिक कार्यकर्ते शिव्या देतील, तर कायद्याचा धाक कसा राहील? म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे रात्री तक्रार केली, ऑडिओ क्लिप पाठवली, आमचे अध्यक्ष नार्वेकरजी साहेबांच्याकडे पाठवली, एस पींना पाठवली, ॲडिशनल एस पीला पाठवली, डी I S पीला पाठवली. रात्री त्यांचं मेडिकल केलं आणि त्यांना निलंबित करा, त्यांची चौकशी करा, त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी आहे माझी आणि त्याला धडा शिकवा. जय हिंद.
Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी AjinkyaBharat डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.